उद्धव ठाकरेंनी केला नार्वेकरांचा गेम. पक्षाच्या बंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी नार्वेकरांची नेम नार्वेकरांची नेमणूक म्हणजे लोकशाहीचा संपवण्याचा टाकलेलं पुढचं पाऊल, असा दावा उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी पक्षांतर बंदी कायदा समिती संदर्भातील या निर्णयाची घोषणा केल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी आपली प्रतिक्रिया कळवली आहे. महाराष्ट्रात नुकताच परिशिष्ट दहाच्या चिंधड्या ओढून जो उफराटा निर्णय नार्वेकरांनी दिला त्याचे वस्त्रहरण आम्ही जनतेच्या न्यायालयात तर केलेच, परंतु त्याविरोधात उच्च न्यायालयातही गेलो आहोत. प्रकरण सर्वोच्च न्यायालयात असतानाही नेमणूक करणे म्हणजे सर्वोच्च न्यायालयावर दडपण आणण्याचा प्रयत्न समाजाचा लागेल, असं उद्धव ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांनी नार्वेकर यांच्यामध्ये चांगले झोपत आहे हे सर्व जणांनी बघितलेलं आहे. त्याच्याच बाद आम्ही सर्वोच्च न्यायालयाकडून मोठे आहोत. आम्ही म्हणू तेच संविधान आणि आम्ही म्हणू तोच कायदा यापुढे देशात असेल, असे म्हणणारे कोणीही असले तरी त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची आणि लोकशाहीची ताकद दाखवावीच लागेल, अन्यथा देशात लोकशाहीचा हत्या होऊन बंड बंदशाही येईल, असं स्पष्ट मत उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केले. पक्षानंतर याच पक्षानंतर नार्वेकरांच्या नियुक्तीवरून उद्धव ठाकरे कडाडले आहेत. हेच या व्हिडिओमध्ये सांगायचे होते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूयात पुढच्या व्हिडिओ. नादच भारीवर असे नवीन नवीन व्हिडिओ करिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच तुमच्यासोबत.